नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, 10 जूनपासून आरोग्य सेवक या पदाची परीक्षेला सुरुवात होणार आहे आणि 16 जूनपासून ग्रामसेवक या पदांची परीक्षा होणार आहे. तर मित्रांनो, याचं एक्झामचं स्वरूप कशा प्रकारचं राहणार आहे, जेव्हा तुम्ही ऑनलाईन प्रश्न सोडवता त्यावेळेस कोणकोणती काळजी घेणे गरजेचं आहे याबाबतची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. तर अगोदर बरेच विद्यार्थी कमेंट करत आहे की याचे प्रवेशपत्र केव्हापर्यंत येऊ शकते. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आरोग्य सेवक 40%, 50% आणि आरोग्य सेविका या पदाचे प्रवेशपत्र जाहीर केले जाईल आणि नंतर ग्रामसेवक या पदाचे प्रवेशपत्र जाहीर केले जाईल. तर आरोग्य सेवकचे जे प्रवेशपत्र आहे हे तुम्हाला 4 किंवा 5 तारखेपर्यंत उपलब्ध केल्या जाणार आहे. त्याबाबतचा SMS पण तुम्हाला येऊन जाईल. पण एक्झामच्या 5-6 दिवस अगोदर तुम्हाला प्रवेशपत्र उपलब्ध केल्या जाणार आहे. आणि मित्रांनो, ग्रामसेवकचे जे प्रवेशपत्र आहे हे 9 किंवा 10 तारखेला जाहीर केल्या जाणार आहे. तर प्रवेशपत्राबाबत काही अपडेट आलं त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. तर आता आपण पाहणार आहोत की एक्झामचं स्वरूप कशा प्रकारचं असते आणि तुम्हाला एक्झाम सोडवताना कोणकोणती काळजी घेणे गरजेचं आहे. तर बघा मित्रांनो, आरोग्यसेवक पुरुष 40%, आरोग्यसेवक पुरुष 50%, आरोग्य परिचारिका आणि कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा सिलेबस बघून घ्या अगोदर. बघा, मराठी 15 प्रश्न 30 गुण राहणार आहे, इंग्रजी 15 प्रश्न 30 गुण, GK 15 प्रश्न 30 गुण, बुद्धिमत्ता चाचणी आणि अंकगणित 15 प्रश्न 30 गुण आणि तांत्रिक जे ज्ञान असणार आहे तुमचं टेक्निकल माहिती ते 40 प्रश्न 80 गुण असा तुमचा 200 मार्कचा पेपर असणार आहे. 100 प्रश्न असणार आहे आणि वेळ असणार आहे मित्रांनो 2 तासाचा. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं, 100 प्रश्न असणार आहे, 200 मार्क्स असणार आहे, एका प्रश्नाला 2 गुण आणि सर्व प्रश्न तुम्हाला सोडवणे अनिवार्य आहे. सर्वच प्रश्न सोडवायचे, याला निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, म्हणून सर्वचे सर्व प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहे. जे आले ते सोडवून घ्यायचे, जे नाही आले ते पण सोडवायचे. तर बघा मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं यामध्ये असं आहे की तुम्हाला या ठिकाणी 5 पर्याय राहणार आहे. तुमची जी एक्झाम आहे IBS company घेत असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी 5 पर्याय राहणार आहे. मराठीमध्ये पण 5 पर्याय राहणार आहे, नंतर इंग्रजीमध्ये पण तुम्हाला 5 पर्याय दिले जाणार आहे, नंतर GKमध्ये पण तुम्हाला 5 पर्याय राहणार आहे, मॅथ्स आणि रिझनिंगमध्ये पण 5-5 पर्याय या ठिकाणी राहणार आहे. लक्षात ठेवायचं, यामध्ये तुम्हाला 5 पर्याय दिले जाणार आहे. TCS company जेव्हा एक्झाम घेते तेव्हा 4च पर्याय असते, पण IBS company जेव्हा एक्झाम घेते तेव्हा या ठिकाणी 5 पर्याय देतात. तर मित्रांनो लक्षात ठेवा, तुमची परीक्षा ही ऑनलाईन होणार आहे आणि सर्वच प्रश्न तुम्ही सोडवायचे. तर या ठिकाणी हे महत्त्वाचं बघा, सर्व प्रश्नांना बहुपर्याय असतील. प्रश्नासाठीच्या 5 उत्तरापैकी केवळ एकच अचूक उत्तर असेल.
परीक्षार्थीला सर्वाधिक उचित उत्तराची निवड करावयाची असून जो पर्याय उचित किंवा अचूक वाटतो त्या पर्यायावर माऊस क्लिक म्हणजे माऊसने तुम्हाला क्लिक करावं लागेल. क्लिक केला गेलेला पर्याय ठळकपणे दर्शविला जाईल आणि त्याच प्रश्नाचे उत्तर म्हणून गणले जाईल. तर बघा, हे महत्त्वाचं आहे. एखाद्या प्रश्नाच्या उत्तरास अंतिम मूल्यांकनासाठी तेव्हाच विचारात घेतले जाईल तेव्हा उमेदवाराने सेव्ह अँड नेक्स्ट वर किंवा mark for review and नेक्स्टवर click करून उत्तर दिले असेल. तर मित्रांनो, तुम्ही जे उत्तर क्लिक केलेलं आहे, जर तुम्ही सेव्ह अँड नेक्स्ट केलं तेव्हाच ते ग्राह्य धरल्या जाईल किंवा mark for review and नेक्स्टवर click केलं तेव्हा ते ग्राह्य धरल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर लक्षात ठेवायचं, सेव्ह अँड नेक्स्ट करायचं तेव्हाच तुमचं उत्तर हे ग्राह्य धरल्या जाणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये काही तुम्हाला महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे. पेपर सोडवताना कोणकोणती काळजी घ्यायची ते संपूर्ण सूचना व्यवस्थित वाचून घ्यायचे. ते संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केल्या जाणार आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे. उत्तर दर्शवण्यासाठी प्रश्न निवडायचा असल्यास आपण खालीलपैकी एक करू शकता. ठीक आहे, संपूर्ण माहिती या ठिकाणी दिली आहे मित्रांनो, हे व्यवस्थित चेक करून घ्यायचे.
तर आता जी परीक्षा होणार आहे फक्त नॉन पेसाचीच होणार आहे. पेसाची जी एक्झाम आहे हे जोपर्यंत कोर्टामध्ये पेसा अंतर्गत निकाल लागत नाही तोपर्यंत होण्याची शक्यता कमीच आहे. तर मित्रांनो, कोर्टामध्ये 7 जुलैपर्यंत उन्हाळ्यात सुट्ट्या असल्यामुळे पेसाचा निकाल पण आता उशिरा लागणार आहे. तर पेसाची पुढील सुनावणी केव्हा होणार आहे याची माहिती पण आपल्याला 7 जुलैनंतरच माहिती पडणार आहे. फक्त सध्या नॉन पेसाची एक्झाम या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर याबाबत आणखी काही अपडेट आला त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.